नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा उद्याचा काही जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे अंबिकाची हाक डायरेक्ट शिवनाथपर्यंत पोहोचलेली राहते. शिवनाथ डायरेक्ट अंबिकाला त्या कैदीतनं मुक्त करतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अंबिका फार दयावया करू लागत असते. अंबिका म्हणते, मीरा मीरा वाचव मला. पण त्या अंबिकाला कळून चुकलेलं राहतं, आपला आवाज काही देखील एक मीरापर्यंत ऐकू जात नाहीये. आपण काहीतरी दुसरं केलं पाहिजे, इथून बाहेर पडण्याकरता आपण काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात आता त्या अंबिकाला आठवतं, आपल्याला ना बाबांनी एक मंत्र सांगितला होता, जर का तो मंत्र म्हटलं ना तर माझी हाक बाबांपर्यंत पोचेल. एक काम करते, तो मंत्र म्हणते. ती म्हणते, आता कोणता मंत्र होता बरं तो? तिला प्रेक्षकांना मंत्र काही एक आठवत नसतं. नंतर तिला अचानक तो मंत्र आठवतो. आता अंबिका फार तो मंत्र म्हणू लागत असते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मीरा म्हणते, मला बाबांना भेटायचंय. आता अथर्व आणि मीरा दोघंही मशनात जातात. तिथे अजिबातच बाबा नसता, कुठे देखील ते नसता. ते फार शोधू लागत असता. मीरा म्हणते, बाबा बाबा कुठे गेलात बरं तुम्ही? तुम्ही इथेच असतात ना? आता तेवढ्याच शिवनाथ प्रेक्षकांनो मीराच्या गाडीच्या तिथे येऊन उभा राहतो. आता मीरा पण गाडीजवळ येते. ती बघते तर काय, तिथे शिवनाथ असतो. आता मीरा शिवनाथला काही प्रश्न विचारणारच, तेवढ्यात तो शिवनाथला त्या अंबिकाचा आवाज ऐकू येतो. अंबिका म्हणू लागत असते, बाबा इकडे या, मला वाचवा, मला इथे कोणतरी कैद केलेलं आहे. त्याच्याने शिवनाथला प्रेक्षकांना एक वेळ एकदम मोठं टेन्शन आलेलं राहतं, कारण की शिवनाथला चाहूल लागलेली राहते. या सगळ्यामध्ये ती वाईट शक्ती सामील आहे, ती म्हणजे ती मंजिरी. ते शिवनाथला अजिबातच माहिती नसतं, लहानपणी त्या मंजिरीनेच तिला घेऊन गेली होती. जर का ते सगळं शिवनाथला कळल्यावरती शिवनाथ डायरेक्ट सांगून टाकणार, सगळ्या कट कारस्थानामध्ये ही मंजिरी सामील होती, तुझी सासू एकदम नीच आहे, हे सगळं शिवनाथ सांगून टाकेल प्रेक्षकांनो. त्या मालिकेत पुढे काय होईल पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता इकडे मीरा म्हणेल का, माझी राधाताई म्हणजे ही माया आहे. आता मीराने तो सगळा फोटो दाखवल्यावरती शिवनाथला, शिवनाथ त्या सगळ्या गोष्टीचे सत्य सांगेल का नाही मीराला? शिवनाथने ते सगळं मीराला सांगितल्यावरती मालिकेत पुढे काय होते पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की शिवनाथ असं पण म्हणू शकतो, ही अंबिका म्हणजेच तुझी राधाताई आहे. कारण की शिवनाथला माहिती आहे अंबिका म्हणजेच तिची राधाताई आहे. आणि जेव्हा त्यांनी मायाचा फोटो बघितल्यावरती तो पुढे काय करेल हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या जर डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.